नमस्कार. ऑफिसमध्ये दिलं दिवाळी गिफ्ट. ते गिफ्ट फोडताच त्यातून बाहेर असं काही निघालं की पाहून तुम्हालाही बसेल आश्चर्याचा धक्का. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. दिवाळीचा सण म्हटलं की सगळीकडे आनंदाचं वातावरण होऊन जातं, कारण दिवाळीच्या सणाला नेहमीच्या कामातून थोडी सुटका मिळते. त्यातून दिवाळीनिमित्त दिला जाणारा कंपनीकडून बोनस आणि गिफ्ट या गोष्टीमुळे दुधात साखर पडते. अशाच एका कंपनीने कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट दिलं असून त्याचा भन्नाट असा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक companyemployee आहे जो त्याला मिळालेलं दिवाळी गिफ्ट फोडून दाखवतो आहे. त्या गिफ्टमध्ये एक मोठी सुटकेस दिसत असून त्यामध्ये अजून एक सुटकेस आहे आणि त्या आतील सुटकेसमध्ये एक मोठा गोड असा बॉक्स आहे, ज्यामध्ये प्रोटीन बार, विविध बार आणि मिठाई होत्या. त्याचबरोबर त्यात एक सुंदर असा पितळी दिवासुद्धा होता. हे गिफ्ट पाहून त्या कर्मचाऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून अनेक नेटकऱ्यांनी कंपनीच्या विचारशीलतेचं कौतुक देखील केलं आहे. अशा गिफ्ट्समुळे दिवाळीचा आनंद हा दुपटीने वाढतो असंही नेटकऱ्यांनी म्हटलं आहे. तर काहींनी स्वतःच्या ऑफिसमध्ये मात्र गिफ्ट्स न मिळाल्याचं दुःखसुद्धा इथे मांडलं आहे.